म्हणून दोन जगतामध्ये बाजू प्रत्येकाच्या जीवनामध्ये महत्वाच्या आहे दादांनो. प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे की एक तर आपल्या सर्वांच्यावर आशीर्वाद ठेवणारी जर कोण असेल तर ती माय आहे, ती आई आहे, जी सदा सर्व काळ आशीर्वाद ठेवते. त्या लेकराला कुठेही जा म्हणून सांगते आणि जात असताना ते बाळ यशस्वी व्हावं हेच भावना जिच्या मनामध्ये असते ना, ती अंतःकरणाने आशीर्वाद देणारी माय असते महाराज. म्हणून आईला विसरू नये, आईची सेवा विसरू नये, आईचे शब्द विसरू नये, आईच्या शब्दाला त्या ठिकाणी जपलं पाहिजे. विनोबाजीने आईचा शब्द त्या ठिकाणी जपला आणि गीताई नावाचा ग्रंथ निर्माण केला, लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येकाने त्या ठिकाणी आईला त्या ठिकाणी जपलं पाहिजे, आईची सेवा केली पाहिजे. आईच्या सेवेसारखं पुण्य या जगतामध्ये नाही महाराज. म्हणून आईच्या सेवेसारखी या ठिकाणी महती नाही. प्रत्येकाने आईची सेवा करा, आईची सेवा फार महान आहे. आणि जेव्हा हरिदास आईची सेवा त्या ठिकाणी करत असताना आई गेल्याचं दुःख झालं याच्या मनामध्ये, आणि जेव्हा अंत्येष्टी केली, सगळा विधी पार पडला आणि सगळा विधी पार पडल्यानंतर हा बसला एका ठिकाणी. रोज याला आई जेवू घालत होती, याला त्या ठिकाणी कपडे घालून द्यायची लहानपणी. हा सगळा काही त्या ठिकाणी त्या लेकराचा लाड पुरवायची ती मा. याला ते दिवस आठवले, तो काळ आठवला हरिदासाला आणि हरिदास त्या आईच्या आठवणीत रडायला लागला. म्हणे माझी आई मला किती त्या ठिकाणी प्रेम देत होती. महाराज, मी एकदा त्या ठिकाणी नेहमी सांगेल, किती कमवले, हा किती कमवले हे विचारणारी कोण आहे, तर तिचं नाव आहे बाई, है ना. रोज विचारेल ते तुम्हाला, किती कमवले, है ना, किती कमवले हे विचारणारी बाई आहे, बरं का. त्यानंतर कमवत असताना चांगल्यापैकी कमवणारे आणि चांगला एक प्रेम देणारी त्या ठिकाणी कोण असेल तर ती एक प्रकारे प्रेयसी असेल. एखाद्या वेळेला महाराज कमवून किती वाचवले हे विचारणारा त्या ठिकाणी बाप असेल, पण मात्र डोळे मिटेपर्यंत जी प्रेम देणारी आहे ते पात्र एकच या जगतात असतं, ती म्हणजे आई आहे, जी डोळे मिटेपर्यंत त्या ठिकाणी त्या लेकराला सांभाळते. डोळे मिटल्यानंतरही त्याला भरपूर आशीर्वाद देऊन देते, ती आई आहे.
म्हणून आईची सेवा जरूर त्या ठिकाणी करा, जशी जमल तशी करा. त्या सेवेसारखं या जगतात दैवत नाही बरं. पहिलं दैवत जर घरामध्ये कोण असेल तर मायबाप आहे. आणि ज्या लेकरांनी, ज्या मुलांनी आपल्या आईवडिलाची सेवा तंतोतंत चांगल्या पद्धतीने केली असेल, माझं व्यासपीठ सांगेल, माझं व्यासपीठ त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देईल. नव्हे नव्हे त्या ठिकाणी त्या मुलांना त्या ठिकाणी सांगेल की बाबांनो, तुम्ही एखाद्या वेळेला नाही भरपूर देवपूजा केली तरी जमल, पण मात्र आईवडिलाची सेवा प्रामाणिकपणे करा. तुम्ही ईश्वराची सेवा केल्याचं त्या ठिकाणी पुण्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद मातापित्यांच्या सेवेमध्ये आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या आईवडिलाची सेवा करावी बरं का. एकदा फुललेलं फूल हे त्या ठिकाणी पुन्हा मिळणार नाही, हे निर्माल्य बनेल, है ना. फूल कभी दोबारा खिलते नहीं, जन्म कभी दोबारा मिलता नहीं मेरे बाप. एकदा मिळालेला जन्म पुन्हा नाही मिळणार. आता या जन्मात तुम्ही इथे आले, पुन्हा मिळेल याची गॅरंटी आहे का आपल्याजवळ? आहे गॅरंटी कार्ड नाही आहे आमच्याजवळ, कारण एकदा मिळालाय, पुन्हा मिळेल याची शाश्वती नाही. फूल कभी दोबारा खिलते नहीं, जन्म कभी दोबारा मिलता नहीं. मिलते हैं हजारों लोग, लेकिन हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप दोबारा मिलते नहीं. म्हणून पुन्हा पुन्हा ते मायबाप भेटणार नाही जे हजारो चुक्या आपल्या पोटात घालल. अशा आईवडिलाची सेवा खूप करा. ती आई कशी आहे? तू.